नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे आम आदमी पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष श्री अजित फाटके सर. ते आज आपल्यासमोर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आम आदमी पार्टीची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भूमिका विशद करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत. मी त्यांना विनंती करतो की ती आपल्या पार्टीची भूमिका त्यांनी सांगावी.
नमस्कार. आज या ठिकाणी आम आदमी पार्टीतर्फे लातूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची बैठक आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये आम आदमी पार्टीची महाराष्ट्रातील भूमिका या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. जर आपण बघितलं तर मागील काळापासून भारतीय जनता पार्टीचं केंद्र सरकार ज्याप्रमाणे काम करत आहे त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी म्हणून आम्ही इंडिया गठबंधनमध्ये आहोत आणि महाराष्ट्रामध्ये इंडिया गठबंधनचे प्रत्येक उमेदवार निवडून येणं, भारतीय जनता पार्टीचा पराभव करणं या एकमेव उद्देशाने आणि हे एकमेव लक्ष ठेवून आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. मग उमेदवार कोणत्या पार्टीचा आहे, कोणतं चिन्ह आहे हा विचार न करता हा उमेदवार इंडिया आघाडीचा आहे आणि हा उमेदवार BJPचं सरकार घालवण्यासाठी हा उमेदवार निवडून दिला पाहिजे, या भूमिकेतून आम्ही प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी महाराष्ट्रात काम करत आहोत. अगदी 5 वाक्यात जर सांगायचं तर केंद्र सरकारचे जे काम आहे त्याचं मी 5च वाक्यात नेहमी सगळीकडे सांगतो आहे सगळीकडं. तर हे केंद्र सरकार काय आहे तर मित्र उद्योगपतींना धंदा, BJPला जसं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून असेल, BJPला चंदा, विरोधकांना ED CBIचा फंदा, शेतकऱ्यांचा वांदा आणि बेरोजगारी महागाईच्या बोंबा, या पलीकडं हे केंद्र सरकार नाही. फक्त इव्हेंटबाजी, जुमलेबाजी आणि मार्केटिंग करून टॅक्सच्याच पैशातून फक्त आपलं मार्केटिंग करून ह्या पद्धतीने सरकार चाललं पाहिजे. हुकुमशाहीच्या दिशेने देशाला नेण्याचा प्रयत्न या केंद्र सरकारकडनं होतोय. जसं आमचे सर्वोच्च नेते माननीय अरविंदजी केजरीवाल असतील, मनीषजी सिसोदिया असतील, संजय सिंग असतील, सत्येंद्र जैन असतील, या सगळ्या लोकांना खोट्या प्रकरणामध्ये जेलमध्ये टाकलं. उद्देश फक्त एकच होता की निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टी समोर आले नाही पाहिजे. आणि ज्या माणसांनी शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये क्रांती केली, जगाने ज्यांची दखल घेतली त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकतायत आणि ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले, सिंचनाचे 70,000 कोटींचे आरोप केला असेल त्यांना तुम्ही क्लीन चिट दिली. आज सकाळीच बातमी आली की मुंबई EOW economic offence विंगने माननीय सुमित्राताई पवार जे आहेत त्यांना क्लीन चिट आज सकाळीच या सरकारने दिले आहे. मग तुम्ही आरोप करता, बैलगाडी भरून पुरावे आणता आणि मग भाजपच्या वॉशिंग पावडरने त्यांना स्वच्छ करता असं दाखवता आणि त्यांनाच तुम्ही मंत्रिपद देता आणि खासदारही करता. आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी शिक्षणामध्ये क्रांती केली, ज्यांनी आरोग्यात क्रांती केली त्यांना जेलमध्ये टाकता. असं हे हुकुमशाही, असं हे असंवैधानिक पद्धतीने चालणारं भाजपचं सरकार आहे आणि ते हटवणं ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. आणि त्या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचा प्रत्येक उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी आम आदमी पार्टीचा सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी अगदी तनमनधन सर्वस्व झोकून ग्राउंडवर काम करत आहेत आणि ते नक्कीच आम्ही यामध्ये यशस्वी होऊ हा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.